हॅलो एव्हरी एव्हरीवन, तर सगळ्यात पहिले आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर एका स एकादशीला आपण फराळाचं बनवतो, त्यासाठी आज आपण बनवणार आहोत सा साबुदाणा एकदम गावाकडच्या पद्धतीचा, साधा अँड सिंपल. तर त्याच्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते हलकेसे भाजून घेतलेले. एकदम गावाकडच्या पद्धतीचा साधा आणि सोपा. आता शेंगदाणे भाजून झाले, थंड पण झाले. मी त्याचे थोडेफार साल्ट काढले, बाकीचे ठेवले आणि ते आता आपण खलबत्त्यात कुटून काढणार आहोत. त्याचा एकदम जाडसर कुटायचे, आपल्याला बारीक नाही कुटायचे. आणि साईडला मी दोन बटाटे पण शिजायला टाकलेले आहेत. आपण हा लाल लाल ह्याचा करणार आहे, म्हणजे लाल मिरच्याचा करणार आहे. त्या मी ते माझ्याकडं हे चटणी आहे, त्याच्या शेंगदाणे, मिरची आणि मीठ, तर ते आपण उपवासाला पण वापरू शकतो. तर मी शेंगदाणे असे जाडसर कुटून घेतले. हा साबुदाणा आहे, साबुदाणा टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं. नंतर आता आपण ती चटणी टाकणार आहोत. बघा, एक चमचा चटणी घेतली मी, अजून अर्धा चमचा. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे. सगळं मिक्स झाल्याकडे तेल टाकलं मी, तेल पण तापलंय. असं सगळीकडून लावून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा असा चिटकत नाही, त्यासाठी हे सगळीकडनं लावते मी. आता हा बघा मिक्स केलेला साबुदाणा टाकला त्यामध्ये. तर साबुदाण्याला चांगला हलवून घ्यायचं, जोपर्यंत तो चांगला असा शिज तळला जात नाही त्याला तोपर्यंत असं हलवत राहायचं. पूर्ण होईपर्यंत साबुदाण्याला हलवत राहायचंय. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे छान प्रकारे हलवून घ्यायचं साबुदाण्याला. आणि साबुदाणा पूर्ण असा थोडासा बाकी असताना ना त्याच्यामध्ये आपल्याला शिजून घेतलेले दोन बटाटे टाकून द्यायचे. बटाटे अगोदरच नाही टाकायचे, जर अगोदरच टाकले ना आपण त्यामध्ये तर ते एकदम म्हणजे त्याच्यामध्ये ते शिजलेले असतात, त्यामुळं ते असे बारीक बारीक व्हायला लागतात. त्याच्यामुळे ते लास्टला जेव्हा साबुदाणा थोडासा राहतो ना शिजायचा बाकी, तेव्हा टाकायचं ते.
ते छान परतून घ्यायचं. आता याला आपण थोडा वेळ झाकून ठेवू. झाकून ठेवली की साबुदाणा साबुदाणा छानपैकी असा तयार होऊन जातो आणि आपले बटाटे पण असे जशाल तसे राहतात, त्याचे तुकडे वगैरे होत नाही आणि चवीला पण एकदम टेस्टी लागतो, सिंपल आणि साधा गावाकडच्या पद्धतीचा. सगळं चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. तर आपला साबुदाणा बघा तयार झालेला आहे. त्याला आपण छानपैकी दह्यासोबत खाऊ शकतो. ते बघा मी ताटामध्ये वाढून घेतलं आहे. दोन केळी, दही आणि साबुदाणा छानपैकी जेवण छानपैकी फराळाचं करून घ्यायचं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.